मला असं वाटतं पुण्याच्या जागेवरून केवळ दोनच नावं पाठवली गेली होती. एक नाव होतं murlidhar mohol, दुसरं नाव होतं जगदीश मुळीक. आत्तापर्यंत मराठा विरुद्ध इतर अशी जर निवडणूक झाली पुणे लोकसभेची तर त्या ठिकाणी मराठा कॅन्डिडेट निवडून येतो, असं चित्र पुण्याच्या लोकसभेचं दिसतंय. Vasant More जरी लढले तरी त्याचा फायदा हा इनडायरेक्टली भाजपलाच होईल. नंतर पवार कुटुंबातल्या वादाची एक धग सर्वाधिक ही शिरूर आणि पुण्यावर त्याची धग जाणवणार आहे. ह्या दोन पवारांमधले वाद ह्या दोन जागांवर काय इम्पॅक्ट करतात? गुरुचेल्यांची ही जोडी आहे धंगेकर आणि मोहन जोशी, तर त्यामध्ये गुरुनी चेल्यासाठी उमेदवारी मागितली की चेल्यानी गुरुसाठी उमेदवारी मागितली आहे, हे काँग्रेसची यादी ज्यावेळेस येईल त्यावेळेस मला वाटतं बऱ्यापैकी स्पष्ट होईल. गेल्या 5 निवडणुका बघितल्या तर गेल्या 5 निवडणुकांमध्ये इथल्या मतदारांनी भाजपच्या पारड्यात भरघोस मतदान घातलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लोकसभेची हवा दिवसेंदिवस तापत चालली आहे आणि अशात BJPने त्यांची दुसरी उमेदवारांची यादी जाहीर केली आणि त्यात 20 महाराष्ट्रातल्या जागांचा समावेश आहे. आज या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत, त्याच्यावर चर्चा करणार आहोत आणि खास करून पुणे लोकसभेची गणितं नेमकी काय आहेत याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आणि ऑफकोर्स आपल्यासोबत चर्चा करायला आहेत महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी प्रशांत आहेर सर. सर, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद शार्दूल, प्रेक्षकांचंही स्वागत.
दुसरी उमेदवारांची यादी जाहीर केलेली आणि त्यात 20 महाराष्ट्रातल्या जागांचा समावेश आहे आणि त्याच्यामध्ये अनेक नवीन चेहऱ्यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. असं म्हणत होते की भरपूर नवीन चेहऱ्यांना संधी मिळते, पण साधारण 4 ते 5 नवीन जागांवर त्यांनी चेहरे दिलेले आहेत. तर या संदर्भात तुमचं विश्लेषण काय? म्हणजे पंकजा मुंडे आहेत, त्यानंतर पियुष गोयल आहेत, आपले murlidhar mohol असतील, हे सगळे नवीन चेहरे आता खासदारकीसाठी उभे राहिलेले दिसत आहेत. यावर तुमचं विश्लेषण काय आहे?
फार नवीन चेहरे दिलेत असं नाही. या 20 जागांमध्ये अवघे 4 जागा त्यांनी भाजपने इथे बदलल्यात. त्यामध्ये गोपाळ शेट्टींच्या जागेवर मला वाटतं पियुष गोयलांना दिलं आहे. साधारण भाजपची स्ट्रॅटेजी अशी आहे की ज्याला उद्या भविष्यात मंत्री करायचा आहे तर तो लोकसभेतून निवडून आलेला असावा, असा आग्रह अमित शहा यांचा असतो आणि तो सातत्याने आपल्याला दिसलेलाही आहे. अगदीच अपवादात्मक परिस्थिती असेल म्हणजे जे आपली MEA minister of external affairs आहेत तर तेच फक्त मला वाटतं राज्यसभेवरून प्रमुख मंत्र्यांपैकी दिसतात. बाकी बहुतांश मंत्री ते त्यांचे लोकसभेवर निवडून आलेले आहेत. त्यामुळे पियुष गोयल यांना आज ना उद्या लोकसभेवर जावंच लागणार होतं, ही परिस्थिती होती. आणि गोपाळ शेट्टींची जी जागा आहे ती बऱ्यापैकी सिक्युअर जागा आहे. दुसरी जागा ज्या ठिकाणी बदललेली आहे ती जे मनोज कोटक होते खासदार, त्यांच्या जागेवर त्या ठिकाणी मिहीर कोटेचा यांना त्या ठिकाणी लढवलेलं आहे. तोही फॅक्टर तिथं परत किरीट सोमय्या त्यांचा होता, कारण तो मूळ मतदारसंघात किरीट सोमय्या खासदार होते. आणि त्यानंतर जी तिसरी जागा बदलली आहे ती जळगावचे उन्मेष पाटील यांच्याऐवजी त्या ठिकाणी स्मिता वाघांना त्या ठिकाणी उमेदवारी आणि दिलेली आहे, संधी दिलेली आहे. आणि स्मिता वाघ यासुद्धा त्या ठिकाणी भाजपच्या आमदार आहेत. चौथी जागा जी बदलली ती महाराष्ट्रातली सर्वाधिक चर्चेला गेलेली जी जागा होती ती बीडची, का ज्या ठिकाणी प्रीतम मुंडेंच्या ऐवजी पंकजा मुंडेंना लढवलेलं गेलं. ह्या बऱ्यापैकी पंकजा मुंडेंची जागा एक्सपेक्टेड होती, ह्या जागा बऱ्यापैकी एक्सपेक्टेड होत्या. याच्यातलं सरप्रायझिंग एलिमेंट फक्त एकच होता की मुनगंटीवार साहेबांना लोकसभेच्या रिंगणात आणलं गेलं आहे. आता ही जी 20 जागा त्यांनी जाहीर केल्यात याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं ज्या पुढच्या ज्या ज्या काही 12 ते 15 जागा किंवा 10 ते 15 जागांची जी काही उमेदवारी यादी येणार आहे, म्हणजे आता आशिष शेलारांना लढवणार आहेत का, असं सगळं ती खरी ती 15 नावं जी आहेत त्यामध्ये सरप्राईज एलिमेंट अधिक असावा असं मला वाटतं.
तर सर, आता आपण पुण्याकडे येऊया. पुण्यात murlidhar mohol यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि मला असा थेट प्रश्न विचारावा असं वाटतो, murlidhar mohol यांना पुण्यातनं BJPने उमेदवारी दिली आहे, त्यामुळे निवडणुकीला पूर्णविराम मिळेल असं तुम्हाला वाटतं का, की अजूनही चुरस आहे?
कोणतीही निवडणूक ही निवडणूकच असते. म्हणजे जसं आपण गेल्या वेळेसही सुप्रिया सुळेंच्या बाबतीत बोललो, ती निवडणूक भले निकाल लागल्यानंतर एकतर्फी झाल्यासारखी आपल्याला वाटेल, मात्र मतदान होईपर्यंत कोणतीही निवडणूक ही चुरशीचीच असते. आणि त्यामुळं जसे जसं निवडणुकीचं वातावरण तापायला सुरुवात होईल तसंही पुण्याच्या निवडणुकीत वेगवेगळे अँगल लावले जातील. शरद पवारांची सभा होईल, उद्धव ठाकरेंची सभा होईल, किंवा याच्यातून एक महायुतीचा महाविकास आघाडीवर एकमेकांचे आरोप प्रत्यारोप सुरू होतील. त्यानंतर पवार कुटुंबातल्या वादाची एक धग pune लोकसभा किंवा महाराष्ट्रातल्या सर्वच लोकसभांवर किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या बेसिक करून त्या लोकसभांवर जाणवणार आहे. त्या सर्वाधिक जवळच्या ज्या जागा आहेत ती धग जाणवणाऱ्या त्यातल्या शिरूर आणि pune मावळ ह्या 3 जागा आहेत. तर त्यातलाही सर्वाधिक ही शिरूर आणि पुण्यावर त्याची धग जाणवणार आहे. ह्या दोन पवारांमधले वाद ह्या दोन जागांवर काय इम्पॅक्ट करतात किंवा कसं इम्पॅक्ट करतात. त्यामुळे निवडणूक चुरशीची असेल का, तर 100% निवडणूक शेवटच्या क्षणापर्यंत चुरशीचीच असेल, भले रिझल्ट तो एक कल्ली असावा किंवा एका बाजूला लागलेला असावा.
पहिल्यापासूनच पुण्याची जागा बीजेपी कोणाला देणार, कोणाला उभं करणार ह्याच्यावरून खूप चर्चा होती. बीजेपीमध्ये सुद्धा अंतर्गत खूप चढाओढी होत्या, म्हणजे देवधर असतील, मुळीक असतील, त्यानंतर शिरोळे असतील, ही सगळी दिग्गज नावं सुद्धा चर्चेमध्ये होती आणि त्यातून मुरलीधर अण्णांना हे तिकीट मिळालं आहे. तर ह्या अंतर्गत चढाओढीचं आता पुढे काय होईल, हे सगळे दिग्गज नेते त्यांची भूमिका आता नेमकी काय असणार आहे, की ऐन निवडणुकीच्या तोंडावर काही बंडखोरीचा प्रकार होऊ शकतो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
भाजपमध्ये फारशी अशी घटना घडल्यात असं हे नाही आहे. भाजपचं कायमच राजकारण असं राहिलं की पक्ष संघटनेच्या पुढे असं कोणी नाही. आता तुम्ही जी जी नावं घेतली आहेत, पक्ष संघटना सोडून त्यांचं स्वतःचं त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं स्टँडिंग काय, इन्क्लुडिंग murlidhar mohol. म्हणजे त्यामुळं जर यांच्यापासनं पक्ष बाजूला काढला तर यांची फार मोठी काही ताकद आहे अशी काही परिस्थिती नाही. आणि पक्षांतर्गत पक्षाकडं उमेदवारी मागणं हे काही गैर नाही, ते काँग्रेसमध्येही मागितलं जातं, ते राष्ट्रवादीतही मागितलं जातं. त्यामुळं त्यांनी पक्षाकडं उमेदवारी मागितली असेल, इनफॅक्ट तर जाहीररित्या भाजपमध्ये उमेदवारी पण मागितली जात नाही. म्हणजे काँग्रेसने तरी यादी मागवली, इच्छुकांना सांगितलं की तुमची नावं कळवा, त्यानंतर ती नावं प्रदेशला पाठवली, प्रदेशवरून स्क्रीनिंग कमिटीला दिल्लीला पाठवली. पण तसं कुठली प्रोसेस भाजपमध्ये झालेली नाही. भाजपमधून थेट त्यांचे निरीक्षक आले, इथल्या सगळ्या पक्ष संघटनेशी बोलले, त्यातून त्यांनी जी काही नावं पाठवली, मला असं वाटतं पुण्याच्या जागेवरून केवळ दोनच नावं पाठवली गेली होती. एक नाव होतं murlidhar mohol, दुसरं नाव होतं जगदीश मुळीक.
ओके. आणखीन एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे या निवडणुकीच्या संदर्भाने मला विचारावासा वाटतो, तो म्हणजे मनसे फॅक्टर. आत्ताच Vasant More यांनी मनसे पक्षाला रामराम ठोकला, शेवटचा जय महाराष्ट्र केला. ते आता अपक्ष उभे राहिले काय किंवा कुठल्याही इतर पक्षांकडनं निवडणुकीला उभे राहिले, ते इच्छुक आहेत असं ते म्हणत होते की मी निवडणुकीला उभं राहायला इच्छुक आहे, कुठल्याही पक्षातनं उभे राहिले तर काय परिणाम होऊ शकतो, हा एक प्रश्न. आणि आणखीन एक मनसे फॅक्टर असा विचारायचा होता की 2014 ते 17 या कालावधीत महापालिकेमध्ये मनसे 2 नंबरचा पक्ष होता आणि आता त्यांना 2 ते 3 जागा सोडण्याची शक्यताही निर्माण होते किंवा चर्चा अशी आहे राजकीय वर्तुळामध्ये. तर मनसे समजा महायुतीमध्ये सामील झाली तर काय परिस्थिती असू शकते असं तुम्हाला वाटतं?
2009 ते 2012 याच्यामध्ये मनसेचं पॉप्युलॅरिटी खूप मोठ्या प्रमाणात होती. 9ला बघितलं आपण, त्यांच्या आमदारांची संख्याही 2 डिजिटमध्ये होती. 2012च्या महापालिका निवडणुकांमध्ये बेसिकली पुण्याच्या निवडणुकांमध्ये मनसे हा प्रमुख विरोधी पक्ष होता आणि त्यामध्येच वसंत मोरे असू द्या किंवा धंगेकर असू द्या, हे त्यामध्येच होते. तर हे जर चित्र बघितलं तर आता वसंत मोरेंचं जर सांगायचं म्हटलं तर वसंत मोरेंचा प्रभाग किंवा त्यांचा प्रभाव क्षेत्र हे खडकवासला आणि हडपसर विधानसभा मतदारसंघात येतं. हे दोन्ही मतदारसंघ एक शिरूर लोकसभेला आहे, एक बारामती लोकसभेला आहे. यांचा पुणे लोकसभेशी फारसा काही संबंध नाही. हा झाला एक विषय. दुसरा विषय, समाज माध्यमांवरची लोकप्रियता ही मतांमध्ये किती कन्वर्ट होऊ शकते याबद्दल जर मला शंका आहे की केवळच परसेप्शन, लोकसभा ही परसेप्शन गेम आहे हे मला मान्य आहे, पण किमान त्या उमेदवाराचा आपल्याशी काहीतरी थेट एक टच असणं अपेक्षित आहे असं मतदाराला वाटतं. मतदाराच्या आता अपेक्षाही खूप उंचावलेल्या आहेत. म्हणजे आपल्या घरातलं येणारं पाणी हे सुद्धा खासदारांनी बघितलं पाहिजे, इतक्यापर्यंत मतदाराच्या अपेक्षा उंचवल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हायपर लोकल अजेंडा राबवून लोकप्रियता मिळवण्याने लोकसभा जिंकू शकू का याबद्दल मला शंका आहे. आणि तीच समस्या ही वसंत मोरेंसमोर आहे. एकतर त्यांचा हा मतदारसंघ नाही, म्हणजे त्यांनी शिरूरला किंवा बारामती लोकसभेला ट्राय केला असता तरी मान्य, किंवा त्यांनी त्यांचं प्रभाव क्षेत्र मुळात Pune शहरात वाढवायला पाहिजे होतं, तेही नाही. त्याच्यामुळं त्यांच्यापुढं खूप मर्यादा आहेत. आणि ते जरी लढले, वसंत मोरे जरी लढले तरी त्याचा फायदा हा इनडायरेक्टली भाजपलाच होईल.
ओके. पण मग आता असा प्रश्न उभा राहतो, तुम्ही म्हणालात की निवडणूक आहे त्यामुळे ती चुरस निर्माण होणारच, जरी निवडणुकीच्या निकालात एक हाती निवडणूक गेली असं वाटलं तरी. तर आता मुरलीधर मोहोळांसमोर पुण्यात नेमकी आव्हानं काय असू शकतात? म्हणजे आणखीनच क्लिअर करून विचारायचं झालं तर काँग्रेस कोण उमेदवार देऊ शकतं, महाविकास आघाडी ओव्हरऑल कोण उमेदवार देऊ शकतं? धंगेकर जर का समजा उभे राहिले तर ते मुरलीधर मोहोळ यांना टफ फाईट देऊ शकतात का? ओव्हरऑल आव्हानं काय असतील मोहोळांसमोर?
मोहोळांसमोरची ह्या निवडणुकीतली आव्हानं मला असं वाटतं की काँग्रेसकडून अरविंद शिंदेंचं एक नाव चर्चेत होतं, परंतु ते नाव बऱ्यापैकी मागं पडलं असं मला जाणवतं आहे. त्यानंतर मोहन जोशी आणि रवींद्र धंगेकर. तर मोहन जोशी गेल्या वेळेस ती निवडणूक लढले होते गिरीश बापटांच्या विरोधात. त्यावेळेस बापटांना 6,31,000 मतं होती, तर मोहन जोशींना 3,07,000 मतं होती. म्हणजे ऑलमोस्ट त्या ठिकाणचा डिफरन्स हा 50% होता. आणि 2014ची निवडणूक बघितली तर 14च्या निवडणुकीमध्येही आपल्याला असं जाणवतं की शिरोळेंना जवळपास 5,69,000 मतं होती, तर विश्वजित कदमांना 2,53,000 मतं होती. इथं इंटरेस्टिंग फॅक्टर असा होता की दीपक पायगुडे जे मनसेचे उभे होते, दीपक पायगुडे माजी आमदार होते, लोकांमधला माणूस होता, त्यांना यावेळेस 93,000 मतं होती आणि तो 93,000 मतांचा एक मोठा इम्पॅक्ट या ठिकाणी दिसत होता. तर असं आपण बघितलं तरी ओव्हरऑल जर मतांचं पर्सेंटेज बघितलं तर गिरीश बापटांना पडलेल्या म्हणजे गिरीश बापटांच्या मतांची पर्सेंटेज साधारण 62% होतं, तर 14च्या निवडणुकीत शिरोळेंच्या मतांचं पर्सेंटेज 58% होतं. म्हणजे गेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजपनी ही 50%पेक्षा जास्त मतं या ठिकाणी घेतलेली आहे.
घेतले.
तर त्याच्यात दुसरा एक फॅक्टर असा जाणवतो की काँग्रेसला गेल्या अनेक निवडणुकांमध्ये मिनिमम 3 लाख मतं या ठिकाणी मिळतात असं चित्र या ठिकाणी दिसलं आहे. तर भाजपची तीच परिस्थिती होती. एक 5-25 हजारांचा फरक पडला यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये, भाजपही त्याच रेसमध्ये असायचं. मात्र गेल्या दोन निवडणुकांमध्ये हा स्विंग दुप्पट झालेला या ठिकाणी दिसतो आणि भाजपची मतं दुप्पट झालेली आहेत. आता 2014ची लोकसभा, 2014ची विधानसभा, 2017ची महापालिका, 2019ची विधानसभा, लोकसभा आणि आत्ताची आलेली, ह्या जर त्या 2, 2, 4 गेल्या 5 निवडणुका बघितल्या तर गेल्या 5 निवडणुकांमध्ये इथल्या मतदारांनी भाजपच्या पारड्यात भरघोस मतदान घातलेलं आहे. आता तुम्ही सलग 5 वेळा जर मतदान करून या ठिकाणी मतदान केलेलं असेल तर तो स्विंग काँग्रेसला तो स्विंग काँग्रेसने घेणं हे काँग्रेस पुढचं एक मोठं आव्हान या ठिकाणी असणार आहे. आणि तो स्विंग घेणार कसं काँग्रेस, हा मला याबाबत इथं एक शंका आहे की परसेप्शनवर, की शरद पवारांचं परसेप्शन, त्यानंतर उद्धव ठाकरेंचं परसेप्शन, याच्यावर पुण्यामध्ये बोलताना काँग्रेसकडून राहुल गांधींच्या बाबतचं परसेप्शन क्रिएट केलं जात नाही आहे. म्हणजे पुण्याची निवडणूक ही काँग्रेसचा उमेदवार विरुद्ध भाजपचा उमेदवार जरी असला तरी जी निवडणूक म्हणजे ॲक्च्युली भाजपला ती मोदी विरुद्ध इतर अशी करायची असते, पुण्यामध्ये काँग्रेसला ती काँग्रेसचा उमेदवार विरुद्ध भाजपचा उमेदवार अशी करायची असते. मात्र या सगळ्या फॅक्टरमध्ये काँग्रेसला जो काही आधार घ्यावा लागतो तो आधार हा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचा, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा, आणि यांच्या आधारावरच काँग्रेसला या ठिकाणी तो म्हणजे आधार म्हणजे त्यांचा प्रमुख आधारावरच काँग्रेस या ठिकाणी उभी राहायचा प्रयत्न करते. जोपर्यंत काँग्रेस सक्षमपणे आक्रमकपणे आपला वोट बेस वाढवत नाही तोपर्यंत काँग्रेसच्या मर्यादा राहणार आहेत.
तर सर, आणखीन एक प्रश्न मला पडला की आता काँग्रेसचा उमेदवार नेमका कोण असू शकतो पुणे लोकसभेसाठी?
पुण्यातून माजी आमदार मोहन जोशी जे गेल्या वेळेस निवडणूक लढले होते आणि विद्यमान आमदार कसब्याचे रवींद्र धंगेकर हे प्रॉबेबल कॅन्डिडेट या ठिकाणी आहेत. गुरुचेल्यांची ही जोडी आहे धंगेकर आणि मोहन जोशी. तर त्यामध्ये गुरुनी चेल्यासाठी उमेदवारी मागितली की चेल्यानी गुरुसाठी उमेदवारी मागितली आहे, ही काँग्रेसची यादी ज्यावेळेस येईल त्यावेळेस मला वाटतं बऱ्यापैकी स्पष्ट होईल की नेमकी उमेदवार या ठिकाणी कोण असणार आहे. मात्र काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचा एक सूर असा आहे की त्यामध्ये रवींद्र धंगेकरांची लोकप्रियता बघता त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली जावी हा एक सूर आहे. आणि मला असं वाटतं की त्या केसमध्ये धंगेकरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे.
तर सर, आता murlidhar mohol, आता तुम्ही म्हणाल की धंगेकरांना दिल्या जाण्याची शक्यता आहे, तर murlidhar mohol वर्सेस रवींद्र धंगेकर ह्यांच्या दोघांमध्ये टफ फाईट होईल असं तुम्हाला वाटतं?
मी जसं म्हटलं की निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की निवडणूक कदाचित वन साईड झाली, मात्र मतदानाच्या शेवटच्या क्षणापर्यंत ती निवडणूक ही चुरशीचीच असते आणि ती चुरशीचीच होते असं आपल्याला चित्र कायम सातत्याने दिसतं.
या ठिकाणचं स्टॅटिस्टिक्स जर बघितलं आपण पुणे लोकसभेचं तर ते भाजपच्या बाजूनी वरचढ आहे. काँग्रेसला या ठिकाणी निवडून यायचं असेल तर किमान किमान 40% मतांचा स्विंग त्यांना या ठिकाणी घ्यावा लागणार आहे आणि तो स्विंग काँग्रेस स्वतःच्या जीवावर, धंगेकर स्वतःच्या जीवावर किंवा एकूण महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये तो मिळणार का, यावर या विजयाचं गणित ठरणार आहे. मात्र आजच्या स्टॅटिस्टिक्सनुसार जर बघितलं तर तो प्लस पॉईंट हा भाजपच्या बाजूने आहे. मात्र ही निवडणूक जशी जशी पुढे जाईल याच्यातली रंगत वाढेल, आरोप प्रत्यारोप सुरू होतील. शरद पवार, उद्धव ठाकरे एका बाजूनी तर दुसऱ्या बाजूनी फडणवीस, अजित पवार हे मैदानात उतरतील, आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या जडल्या जातील आणि यातून जो काही एक 5 ते साधारण 3 ते 5% एक वोटर असा आहे की तो त्यावेळेस स्विंग होतो. आता तो जो स्विंग होतो तर ती पर्सेंटेज ओव्हरऑल किती मतदानामध्ये होऊ शकतं, काय होतं, याच्यावर बरीच गणित आहे. मात्र काँग्रेसला या ठिकाणी बरीच कष्ट घ्यावे लागतील असं तरी चित्र आत्ता दिसतंय.
यामध्ये जातीची समीकरणं काही इम्पॅक्ट पाडू शकतात निवडणुकीमध्ये?
जातीच्या समीकरण आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे, म्हणजे एखादं एक 2000 मला वाटतं 9ची निवडणूक शिरोळे आणि कलमाडी यांची एक निवडणुकीचा जर अपवाद सोडला तर आत्तापर्यंत मराठा विरुद्ध इतर अशी जर निवडणूक झाली पुणे लोकसभेची तर त्या ठिकाणी मराठा कॅन्डिडेट निवडून येतो, असं चित्र पुण्याच्या लोकसभेचं दिसतंय. मुरली मोहोळ हे मराठा कॅन्डिडेट आहे, त्यामुळे भाजपकडून मराठा कॅन्डिडेट या ठिकाणी दिला गेला, याच्यात आता क्लॅरिटी आली.
बरोबर.
आता काँग्रेसकडून कुठला कॅन्डिडेट येतात त्याच्यावरचा हा सगळा एक परसेप्शन आहे. अगदी गाजलेली निवडणूक जी शरद पवारांनी हातात घेतली ती दिवंगत खासदार विठ्ठल तुपे, म्हणजे आता जे चेतन तुपे जे आमदार आहेत आपल्या हडपसरचे, त्यांचे वडील, ते विरुद्ध कलमाडींची निवडणूक झाली होती, त्याच्यामध्ये विठ्ठल तुपेंचा विजय झाला होता.
हां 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 हां
म्हणजे मराठा विरुद्ध इतर ज्यावेळेस निवडणूक होती त्यावेळेस त्या ठिकाणी मराठा कॅन्डिडेटला एक आघाडी या ठिकाणी बघायला मिळते. मी ज्या 2009च्या अपवादात्मक निवडणुकीचा म्हटलं त्यामध्ये कलमाडींना 38% मतं होती तर शिरोळेंना 35% मतं होती. आणि त्याच वेळेस रणजित शिरोळे जे उभे राहिले होते मनसेकडून, त्यावेळेस मी म्हटलं जेव्हा 2009ला मनसेचं प्रचंड प्रभावही होता, त्यात रणजित शिरोळेंना 10% मतं होती तर DSK उभे राहिले होते, DSKंना 9% मतं होती, DS Kulkarni.
हां हां हां.
तर हा जो मतांची आकडेवारी बघता मला असं जाणवतं की त्यावेळेसही कलमाडी आणि शिरोळे यांच्या मतांमध्ये केवळ 3% मतांचा फरक होता आणि साधारण 25,000 मतांनी त्यावेळेस कलमाडी विजयी झाले होते.
तर मित्रांनो, तुम्हाला ओव्हरऑल एक अंदाज आला असेल की पुण्यात BJPची ताकद खूप आहे, त्यांना मतदान पण खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे मतदारांकडनं. तर आता महाविकास आघाडीसमोर नेमकी काय आव्हानं आहेत त्याची सुद्धा सरांनी आता सगळी माहिती सांगितली, सगळं विश्लेषण केलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, murlidhar mohol यांना पुण्यातनं कोण टफ फाईट देऊ शकतं, हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि धन्यवाद सर, तुम्ही द पॉलिटिक्ससोबत जोडले गेलात आणि हे छान विश्लेषण आम्हाला करून दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
सबस्क्राईब करा.